डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती महामाता रमाई आंबेडकरांचा, राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा.
यवत पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगावमधील लगाडे कुटुंबियांचे दीक्षा आणि सिद्धार्थ या दोन मुलांचा जो अपघाती दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यात जे लगाडे कुटुंबियावर जे संकट कोसळलेलं आहे त्या अनुषंगाने पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्याचा योग्य तपास आणि त्या गुन्ह्यात जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई आणि त्याचप्रमाणे पोलीस विभागातीलही कोणी त्यात दिरंगाई केली असेल किंवा वेगळ्या पद्धतीने तपास केला असेल त्यांच्यावरही कारवाई करण्याचं मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या दोन्हीही दीक्षा आणि सिद्धार्थ यांना न्याय मिळेल या अनुषंगाने या संबंधाने तपास होईल. चांगल्या पद्धतीनं तपास करून न्यायालयात त्याची दोषारोपपत्र दाखल केले जाईल याची मी ग्वाही देतो.